ज्या लोकांचे नाव प या अक्षरापासून सुरू होते, ही लोक प हे अक्षर गुरुग्रहाच्या अंमलाखाली येते, त्यामुळे विचाराने थोडेसे समृद्ध असेही म्हणू शकतो आपण. मेहनत करण्याची तयारी असते, तसे ते उद्दिष्ट स्पष्ट समोर ठेवतात आणि त्याप्रमाणे ते कार्य करतात आणि ते साध्य करण्यासाठी ते भरपूर प्रयत्नसुद्धा करतात. गुरुग्रहाच्या अंमलाखाली आल्यामुळे या लोकांमध्ये ज्ञान तर असतेच, न्यायबुद्धी असते, आध्यात्मिक प्रवृत्तीसुद्धा असते. त्याचप्रमाणे हे लोक बोलण्यात तसे प्रभावी व्यक्तिमत्व असते, समोरच्यावरती प्रभाव पडेल अशा पद्धतीने शिक्षण, व्यवसाय, आध्यात्मिक, प्रशासन, बँकिंग या सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला ही लोक कार्य करताना दिसतील, धर्मकार्य करताना दिसतील. त्याचप्रमाणे कायद्यामध्ये सुद्धा ही लोक कार्य करताना दिसतील, कारण की तसं गुरुग्रहाच्या अंमलाखाली आल्यामुळे मुळातच बुद्धिमत्ता ही प्रगल्भ असते, त्यामुळे अनेक क्षेत्रांमध्ये तुम्हाला ही प अक्षराची लोक दिसतील. पैशाच्या बाबतीत ही लोक हुशार असतात, पैसे उगाचच कुठेही खर्च करत नाहीत. कधी कधी थोडेसे भावनिक निर्णय पण घेतात आणि त्यामुळे थोडंसं स्वतःचं नुकसानही करून घेतात. प्रेम आणि नातेसंबंध याच्यामध्ये ही लोक विश्वासू असतात. आपण म्हणू शकतो की यांच्यावरती आपण विश्वास ठेवू शकतो. तसेच थोडे मालकी स्वभावाचे असतात, म्हणजे कोणतीही गोष्ट जर त्यांच्या आयुष्यात आली तर ही व्यक्ती, वस्तू फक्त माझीच, असाही थोडासा त्यांचा स्वभाव असतो. जोडीदाराकडनं सुद्धा ते निष्ठा आणि आदराची अपेक्षा करतात. त्याचप्रमाणे आध्यात्मिकमध्ये म्हणाल तर ते अंतर्मुख होण्याकडे त्यांचा कल असतो. आध्यात्मिक शोध घेणारे असतात, की गुरुच्या शोधात किंवा ध्यानधारणेच्या शोधामध्ये ते असतात. धर्म, नाते दोन्हीही जोडतात. भाग्यांक जो आहे तो यांचा हा 3 असतो. त्याचप्रमाणे यांच्यासाठी शुभ रंग जो आहे तो पिवळा आणि सोनेरी हे दोन रंग यांच्यासाठी शुभ आहेत. गुरुवार हा यांच्यासाठी शुभ वार मानला गेलेला आहे. बघा, प अक्षरावरनं महिलांची सुद्धा बरीच नावं तुम्हाला बघायला मिळतील, पुरुषांची सुद्धा प या अक्षरावरनं, प इंग्लिशमध्ये P. तर साधारणतः, कारण की हा छोटासा व्हिडिओ आहे, याच्यामध्ये छोटीशी माहिती जेवढी देता येईल तेवढी देण्याचा प्रयत्न मी इकडे करतेच. तर तुमच्या घरामध्ये कोणी प या अक्षरावरनं सुरू होणारी व्यक्ती आहे का, आणि असेल तर या स्वभावाशी ती जुळते का, मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात तेही कळवा. जय भवानी, जय जगदंबा.